अनेकांना असं वाटतं की प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर आपण खरंच बोलू शकतो का? आपल्याला भाषण करता येईल का? आपण सूत्रसंचालन करू शकतो का? आपण मीटिंगमध्ये, सभेमध्ये आत्मविश्वासाने आपलं मत मांडू शकतो का? तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकाच ठिकाणी भेटतील, ते म्हणजे Dnyanamrut Academy चे मंचर येथील ट्रेनिंग सेंटर. नुकत्याच झालेल्या 2 दिवसीय स्पेशल अँकरिंग ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कॉलेजचे विद्यार्थी एवढंच काय तर शिक्षक, गव्हर्नमेंट सर्वंट, व्यावसायिक, राजकीय क्षेत्रामधील व्यक्ती आणि गृहिणी यांनी देखील सहभाग घेऊन हे प्रशिक्षण पूर्ण केलं. त्यांना या 2 दिवसीय स्पेशल अँकरिंग ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जो अनुभव आला तो त्यांच्याकडूनच ऐकूया.
त्या 3 दिवसीय क्लाससाठी मी जॉईन झालो होतो, तेव्हा मात्र मला या पद्धतीने जे बोलत होतो ते बोलता येत नव्हतं सर. खाली बसून मी खूप बोलत होतो, पण समोरून यायचं म्हटलं की सर म्हटले ब्लँक होतं सगळं, छातीमध्ये दडदड होते. आज माझ्या छातीमध्ये दडदड होत नाही, हातपाय कुठले थरथर कापत नाही, मनामध्ये कुठलीही भीती राहत नाही. मी पुढे येऊन बिनधास्त बोलण्याचा प्रयत्न करतो, ते फक्त सरांमुळेच.
आणि लक्ष्मण दातखिळे सरांनी जो काही मार्गदर्शन 2 दिवसात केले ते इतकं अप्रतिम आहे की मी आज इथून स्वतःला सिद्ध करूनच घेऊन चालले आहे. आणि मी सरांना एक विश्वास देते की सर, तुम्ही एक दिवस स्वतः कार्यक्रमात येऊन नक्की टाळ्या वाजवणार आणि म्हणणार, हो, ही माझी विद्यार्थिनी आहे.
तेव्हाही सरांना मी आधी भेटलो, सरांना सांगितलं, सर म्हणले ये तू, आत्ता झालं तर तुझं आत्ता सीझन आहे, परत ते सीझनमध्ये पण तुझं एकदम होऊन जाईल. पण तेव्हा आता ते काही कारणास्तव जमलं नाही. पण पुन्हा आत्ता म्हणजे आता मध्यंतरी असं झालं की सर आहे ना अँकरिंग करत होते आणि माझा मित्र तिथं होता. तर माझ्या मित्रांनी सरांना विचारलं की सर, सूरज काळे म्हणून तो तुमच्याकडे यायचा, तर त्याचं काय झालं? तर सर तेव्हा त्याला म्हणाले की तो जर म्हणजे तो तेव्हा जर त्यांनी पूर्ण केलं असतं तर आतापर्यंत तो सेट झाला असता या अँकरिंग फील्डमध्ये. पण तेव्हा जेव्हा त्यांनी मला ते सांगितलं ते मला जास्त हर्ट झालं की खरंच आपण त्यावेळेस ते खरं करायला पाहिजे नव्हतं.
आज या Dnyanamrut Academy मध्ये आल्यानंतर अतिशय मनाला हलकं वाटलं आणि जो वक्तृत्व करण्याचा जो दडपण होतं ते कमी झालं आणि याच्यातून मध्ये सूत्रसंचालन करण्याची जी आम्हाला तुम्ही मार्गदर्शन केलं ते फार अमूल्य आहे आणि यापुढे आम्ही सूत्रसंचालन करू शकू असा आत्मविश्वास तुम्ही आमच्यामध्ये जागृत केलेला आहे.
त्यांना जे काही शिकायला भेटलं, त्यांना जो काही अनुभव आला, त्यांच्या अँकरिंग स्किलमध्ये, पब्लिक स्पीकिंग स्किलमध्ये जी काही इम्प्रूव्हमेंट झाली ती आपण स्वतः या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या मनात अँकरिंग विषयी असलेली भीती किमान काही प्रमाणामध्ये नक्कीच कमी झाली असेल. तुम्हालाही एक बेस्ट इव्हेंट अँकर बनायचं असेल, वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये धाडसाने सूत्रसंचालन करायचं असेल, अँकरिंग फील्डमध्ये आपलं करिअर करायचं असेल तर आमच्या येत्या गुरुवार दिनांक 15 मे आणि शुक्रवार दिनांक 16 मे 2025 या 2 दिवसीय स्पेशल अँकरिंग ट्रेनिंग प्रोग्रामसाठी खाली दिलेल्या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करून आजच आपला प्रवेश निश्चित करा, आपलं रजिस्ट्रेशन करा.
2 दिवसीय anchoring training program नंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच 17 मे 2025 रोजी लेण्याद्री या ठिकाणी होणाऱ्या लाईव्ह कार्यक्रमात हजारो लोकांच्या समोर सूत्रसंचलन करण्याची संधी देखील असणार आहे. सोबतच वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी आवश्यक असलेल्या सूत्रसंचलनाच्या तयार नोट सुद्धा आपल्याला Dnyanamrut Academy च्या माध्यमातून दिल्या जातात. भेटूयात दिनांक 15 व 16 मे 2025 रोजी मंचर येथील Dnyanamrut Academy च्या ट्रेनिंग सेंटरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.